आणि 5 जणांच्यात लढत चालू आली. इकडे एकला सांगोलकर आहेत, 2 वरती हिंगणीकर आहेत, 3 नंबरवरती भिकवडीकर आहेत, 4 नंबरवरती विजयगावकर आहेत आणि 5 नंबरवरती मायणी घाणवडकर आहेत. दोघात लढत चालू आहे. पड्याल वाकेश्वरकर आणि हिंगणीकर. गाडी क्रमांक 28चा निकाल. तास क्रमांक 4 वर धावलेली गाडी आसिम ट्रेडर्स मायणी सहारा मेडिकल मायणी वेजेगाव या गाडीचा 1 नंबरला विजय गाडी मालकाचा चालकाचं अभिनंदन.
सुंदर गाडी पळाली. डावीला पळाला कैलासवासी सुखदेव दत्तू फडतरे वाकेश्वर, निखिल फडतरे वाकेश्वर, अमर फौजी वाकेश्वरकरांचा अख्खा विषय काळजाचा पळाला आणि त्याचबरोबर उजवीला पळाला श्री पळाला. सुंदर गाडी सीमेला पात्र गेली. विजेत्या बैलगाडी मालकाचं चालकाचं हार्दिक अभिनंदन.
वळा 29 वळा.
शुभम उर्फ खेचा ड्रायव्हर.
एकला भरत.